Shirdi नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 9 मध्ये निवडणुकीचे वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. दीपक रमेश गोंदकर यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा होताच येथे राजकीय चर्चांना वेग आला आहे. शांत स्वभाव, सुसंस्कृत वागणूक आणि सर्वसामान्य नागरिकांपर्यंत सातत्याने पोहोचणाऱ्या त्यांच्या कार्यशैलीमुळे प्रभागात उत्साहाची नवी ऊर्जा पसरली आहे. नेता नाही, परिसरासाठी धडपड करणारा आपला माणूस. गोंदकरांविषयीची लोकमानसातील प्रतिमा विशेष आहे. नेता नाही, आपल्या प्रभागासाठी धावपळ करणारा आपला माणूस. याच भावनेमुळे त्यांची उमेदवारी नोंदविताच ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवक यांचा मिळणारा पाठिंबा मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. त्यांच्या मते लोकप्रतिनिधी नाही, लोकसेवा हीच माझी प्राथमिकता, ही भूमिकाच त्यांना इतरांपेक्षा वेगळं स्थान मिळवून देत आहे. प्रभाग 9 साठी त्यांची मोठी दृष्टी, मूलभूत सुविधा प्रथम. shirdi चा वेगाने विस्तार होत असताना प्रभाग क्रमांक 9 मध्ये अनेक प्रश्न उभे राहतात. घरकुलांची सोय, रस्त्यांची सुधारणा, स्वच्छता, पाणीपुरवठ्यांची शाश्वत व्यवस्था, नाले, ड्रेनेज आणि प्रकाश व्यवस्था या सर्व समस्या नागरिकांनी वेळोवेळी मांडल्या आहेत. त्याची गंभीर दखल घेत मूलभूत सुविधा प्राधान्याने हा महत्त्वाकांक्षी संकल्प गोंदकरांनी जाहीर केला आहे. नागरिकांचा उत्साह, प्रचाराची मजबूत सुरुवात. गोंदकरांच्या उमेदवारीची माहिती बाहेर पडताच प्रभागात उत्साहाचे वातावरण तयार झाले आहे. घराघरातून मिळणारा सकारात्मक प्रतिसाद, महिला व युवकांची सक्रिय उपस्थिती तसेच ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद यामुळे त्यांचा प्रचार भक्कम पायावर उभा राहिला आहे. स्थानिक पातळीवर अनेक वर्षे नागरिकांमध्ये सतत राहून त्यांनी केलेली मदत, मार्गदर्शन आणि सामाजिक सहभाग यामुळे त्यांच्याबद्दल विश्वासाची भावना निर्माण झाली आहे.
सुरुवात झाली, महिला वहिनींचा व तरुणांचा मोठा सहभाग आहे, कसं वाटतं?
आज या ठिकाणी shirdi नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकाचा जो प्रचाराचा जो टप्पा आहे तो अखेरच्या टप्प्यामध्ये आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि प्रभाग क्रमांक 9 मध्ये या ठिकाणी 9 अ चे उमेदवार अलकाताई गोतीस तसंच 9 ब चे उमेदवार मी दीपक रमेश गोंदकर, आम्ही दोघंही घड्याळ या चिन्हावरती उभे आहोत आणि आपल्या महायुतीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय जयश्रीताई थोरात या कमळ चिन्हावरती उभे आहेत. या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील तसेच सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली shirdi शहरामध्ये महायुतीचा पॅनल या ठिकाणी उभा राहिलेला आहे. त्याच्यामध्ये भाजप कमळ असेल, शिवसेनेचा धनुष्यबाण असेल, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हे चिन्ह असेल, असं महायुतीचा पॅनल या shirdi शहरामध्ये उभा आहे आणि मला विश्वास आहे की नामदार साहेब आणि सुजयदादा यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोठं यश महायुतीला मिळणार आहे. आम्ही प्रभाग क्रमांक 9 मध्ये प्रत्येक मतदारापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आमच्या प्रभागातील आमचे नेते मार्गदर्शक माननीय गोपीनाथ बापू गोंदकर यांनी या प्रभागामध्ये अनेक कामं लोकांची केलेली आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या प्रभागामध्ये मी असेल, अलकाताई असेल, आम्ही पुढे या युवकांचे कामं असतील, वयोवृद्ध लोकांचे कामं असतील, या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात घरकुलाचा प्रश्न आहे, ज्या माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांना घरकुल मिळाले आहेत. जवळजवळ 168 घरं आहेत की ज्यांना नाल्यावरती अतिक्रमण म्हणून त्यांना त्यांच्या घरातून बेघर झालेले होते आणि त्यांना घर देण्याचं काम माननीय सुजयदादा यांनी केलेलं आहे. त्याबद्दल हे सगळे मतदार हे खूप खुश आहेत. तुम्ही या प्रचार रॅलीमध्ये बघू शकतात का मोठ्या प्रमाणात महिला माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, युवक वर्ग देखील आहेत आणि मला विश्वास आहे की हे सर्व मतदार आम्हाला दोघं उमेदवार आणि नगराध्यक्ष उमेदवार यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देतील असा मला विश्वास आहे.
प्रभागातील जनतेला तुम्ही काय आव्हान कराल?
मी जनतेला एकच आवाहन करेल की आपण मतदान करताना एकच विचार करा की कोण उमेदवार आपल्यापर्यंत, आपण त्या ज्याला तुम्ही निवडून देणार आहात त्याच्यापर्यंत आपण कसं पोहोचू शकतो. आम्ही दोघंही ह्याच प्रभागात राहणारे आहोत, आम्ही कुठे बाहेर राहत नाही आणि आम्ही असेल, आमचा परिवार असेल, 24 तास आमचे दरवाजे या ठिकाणी खुले आहेत. लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आमचा परिवार नेहमी तत्पर असतो. तर मी एकच आवाहन करेल का तुम्ही कुणी जरी तुमच्याकडे आलं तरी कुठलाही विचार न करता फक्त घड्याळ हे चिन्ह आणि नगराध्यक्षासाठी कमळ हे चिन्ह लक्षात ठेवून आम्हाला मोठ्या मताधिक्याने तुम्ही निवडून द्यावं असंच मी जनतेला आवाहन करेल.
तुम्ही प्रचार करत आहात तुमच्या प्रभागामध्ये, तुम्हाला जनतेने काही समस्या सांगितल्या आहेत का प्रभागामधील?
हो, आता कसं आहे की प्रभागामध्ये अनेक तसे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. छोटे मोठे जे समस्या आहेत त्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही सोडवू. मी तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे घरकुलाचा जो प्रश्न आहे त्यांना आता घरपट्ट्या वाटण्याचं काम ऑलरेडी झालेलं आहे आणि जे घरकुलाचा जो आता इलेक्शन झाल्यानंतर येत्या येणाऱ्या काळामध्ये नामदार साहेबांच्या मार्फत व सुजयदादांच्या मार्फत आपण घरकुलाचा प्रश्न मार्ग लावणार आहोत. एक रस्त्याचा पण विषय आहे, तो पण लोकांनी मागणी केलेली आहे आणि या प्रभागामध्ये धार्मिक समतोल राखणं हा आपला उद्देश आहे. सर्व जाती धर्माचे लोक इथे गुणगोविंदाने राहतात. या बाबांचा जो संदेश आहे saibaba ंचा, सबका मालिक एक, ह्याच उद्देशावर आपण सर्व shirdi शहर या प्रभागामध्ये आम्ही आनंदाने राहू असा मला विश्वास आहे.
नवीन मतदाराला काय आव्हान करशाल?
नवीन मतदार, आता जे नवीन मतदार आहे मी त्यांना एकच आवाहन करेल की त्यांनी विकासाला मत दिलं पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या भूलतापांना आपण बळी न पडता कुठला आपण कोणाच्या पॅनल सोबत राहिलं पाहिजे. या ठिकाणी ह्या शहरामध्ये नेतृत्व करत असताना नामदार साहेब असतील, सुजयदादा असतील, यांनी shirdi शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे. त्याच्यामध्ये आपलं नाला रोडच्या शेजारी थीम पार्क येत आहे. थीम पार्क येत असताना, MIDC येत असताना या shirdi शहरातील लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार देखील मिळणार आहे. तर विकासाचा दृष्टिकोन ठेवून नवीन मतदारांनी सुद्धा महायुतीच्या सर्व उमेदवाराला, त्याच्यामध्ये आमच्या प्रभागामध्ये घड्याळ या चिन्हाला आणि इतर ठिकाणी कमळ आणि धनुष्यबाण या चिन्हाला मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.